नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर हे एक नंबरचं शेड पिकअपने फुल झालेलं आहे. दोन नंबरचं ट्रॅक्टरने आणि ग्राउंडवरती पण जवळपास दोनशे सव्वा दोनशेची आवक ही ट्रॅक्टरची. म्हणजे एकूण आवक जर बघितली तर आत्ताची सध्याची आवक टोटल साडेपाचशे सहाशेपर्यंतची झालेली आहे, दोन्ही शेड आणि ग्राउंडवरती मिळून. बघूया आजचे कसे बाजारभाव असताय. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे बाजारभावचे डेली अपडेट कळत जातील. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत. चला भाव बघू आजचे. सुरुवातीला आपण हे ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव बघू, त्यानंतर आपण पिकअपचे बघू. चला भाव बघू. पहिलाच ट्रॅक्टर काय भाव गेले हो? किती गेले? बावीसशे पंधरा. कुठला आहे माल? करंजखेड. कोणतं बियाणं आहे दादा हे? प्रसादचं का? बरं, ते पंधरा गेलेले. प्रसाद का बियाण्याचा कांदा आहे, बावीसशे पंधरा. पावती पण बघू शकता. Two thousand two hundred fifteen rupees. Super quality एकदम, कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली. पन्नास पंचावन्न गेले दादा हे. किती गेले? चौदाशे नव्वद. कुठला आहे माल? डांगसुंदाना. चौदाशे नव्वद. बरं, चौदाशे नव्वद, one thousand four hundred ninety rupees. काय भाव गेले आपले? सहाशे. बरं, खा दे सहाशे रुपये. काय भाव गेले? तीनशे. कुठला आहे माल? धामणवाडी. तीनशे रुपये गेलेले. डॅमेज आहे, रिजेक्शन आहे. काय भाव गेले हो? सतरा एक्कावन्न. कुठला आहे माल?
सटानी.
सटाणा. सतराशे. सटानी. कोणता तालुका? कळवण तालुका. सतराशे एक्कावन्न, one thousand seven hundred fifty one rupees. Super quality. सतराशे एक्कावन्न. साईज पंचेचाळीस पन्नास आहे, पण मग ड्राय माल आहे एकदम. सतराशे एक्कावन्न गेलेला आहे. काय भाव गेले हो आपले? तीनशे. बरं, रिजेक्शन आहे. काय भाव गेले काका? तेराशे सहा. बरं, तेराशे सहा गेले. काय भाव गेले हो?
नऊशे नऊशे रुपये.
नऊशे. कुठला आहे माल? वरखेडा. नऊशे रुपये. काय भाव गेले हो? किती गेले? बाराशे. कुठला आहे माल? मिरची पालखे. बाराशे रुपये, one thousand two hundred rupees. कोणतं बियाणं हो? बियाणं कोणतं? पुन्हा फुरसुंगी. बाराशे रुपये गेलेले. काय भाव गेले दादा आपले? सतराशे नव्वद. कुठला आहे माल? दोन गावनवाडी. सतराशे नव्वद. चोपडा माल एकदम डबल पट्टीमध्ये. कोणतं बियाणं रे? येलोरा. सतराशे नव्वद.
सुपर क्वालिटी एकदम ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये साईज बघू शकता, साठ पासष्ट. काय भाव गेले हो? सोळाशे सोळाशे बारा, one thousand six hundred twelve rupees. बोपेगावचा माल आहे, सोळाशे बारा रुपये. बरं, कोणतं बियाणं होतं हे? पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे, सोळाशे बारा. हो गेले हो? तेराशे पंचवीस. कुठला आहे माल?
नळवंडी पाडे.
निळवंडी पाडे, तेराशे पंचवीस.
अहो, तुमचं चॅनलच सापडत नाही, लई सापडला.
Sheti Katta चॅनल.
Sheti Katta नाही भेटत, सापडून पाहिला.
हो. <laughs> किती? तेराशे किती म्हटला?
पंचवीस.
पंचवीस. Super quality. काय भाव गेले हो?
सतराशे एक्क्याण्णव.
सतराशे एक्क्याण्णव. कुठला आहे माल दादा? सय्यद पिंपरी. कोणतं बियाणं हो?
बेला.
बेलाचं बियाणं आहे. सतराशे सतराशे किती एक्क्याण्णव, one thousand seven hundred ninety one rupees, सतराशे एक्क्याण्णव. सुपर क्वालिटी एकदम, साठ पासष्टची साईज आहे, कलर चांगला आहे, बेलाचं बियाणं आहे, सतराशे एक्क्याण्णव. आपले किती गेले दादा? नाही का? नाही तर बघू पुढं. काय भाव गेले हो?
एकवीसशे चाळीस.
एकवीसशे चाळीस. कुठला आहे माल?
शिंदोदीकर.
शिंदे दिगर, एकवीसशे चाळीस. कोणतं बियाणं होतं? येलोरा. एकवीसशे चाळीस, एकवीसशे चाळीस. पावती बघू शकता, two thousand one hundred forty rupees. काय भाव गेले हो? हा, चौदाशे. बर, कुठला आहे माल? शिंदे, चौदाशे गेलेला आहे. काय भाव गेले? एक हजार पंचवीस. बर, काय भाव गेले हो? तेराशे ऐंशी. कुठला आहे माल? पालखेड. बर, काय भाव गेले हो? सहाशे पंचेचाळीस, six hundred forty five rupees. काय भाव गेले हो हे? पंधराशे साठ. कुठला आहे माल? चिंदवड, पंधराशे साठ. काय भाव गेले हे? चौदाशे. कुठला आहे माल? शिंदवड. बरं, चौदाशे. पावती बघू शकता, one thousand four hundred rupees, चौदाशे गेलेले. किती गेले ते? चौदाशे सोळा का? बरं, चौदाशे. परवा सोळाशे सोळा गेलेले. हाच माल का? शनिवारी. बरं, आज चौदाशे गेलेले. काय भाव गेले गोल्टी? गोल्टी आहे चारशे पंचेचाळीस. बरं, चारशे पंचेचाळीस गेली गोल्टी. बघू पुढं. काय भाव गेली गोल्टी? दोनशे. बरं, दोनशे गेलेले. खाद आहे. काय भाव गेले दादा खाद? दीडशे का? बर, दीडशे गेलेली खाद. काय भाव गेली खाद? किती गेली खाद? सहाशे. दोनशे. <laughs> दोनशे रुपये गेलेली.
सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेले हो? किती गेले? साडेसहाशे. बरं, कुठला आहे माल? हाटनोरे. साडेसहाशे गेलेला आहे. सुपर क्वालिटी माल आहे, ड्राय आहे एकदम. साईज बघू शकता, कलर पण चांगला आहे. साईज आहे साठ पासष्टची साईज आहे. काय भाव गेले हो?
सोळाशे सत्तर.
सोळाशे सत्तर, one thousand six hundred seventy rupees, सोळाशे सत्तर गेलेला आहे. कुठला आहे माल दादा? साक्री तालुक्यातला माल आहे. सोळाशे सत्तर. कोणता बियाणं आहे? घरचा आहे का? बर, सोळाशे सत्तर गेलेला. सुपर क्वालिटी एकदम प्रीमियम माल. गोल्टी काय भाव गेली काका गोल्टी? किती? सातशे रुपये. सातशे रुपये गेलेले. काय भाव गेले हो? बाराशे चाळीस. कुठला आहे माल? शिंदे दिगर. बाराशे चाळीस गेलेला आहे. मीडियम साईज आहे, चोपडा आहे बघ. बाराशे चाळीस. कोणतं बियाणं होतं? घरचं आहे का? बरं, बाराशे चाळीस. बघू पुढं काय भाव जायले हो? किती? तीनशे. बर, तीनशे. रिजेक्शन आहे. तीनशे गेलेले आहे. काय भाव गेले हो? किती गेले? तीनशे. कुठला आहे मला? हा, पिंपळनेर. तीनशे गेलेला आहे. पाण्याने ओला झालेला आहे. तीनशे रुपये गेलेला आहे. गोल्टी काय भाव गेली हो? आठशे. बर, आठशे रुपये गेले. गोल्टी आहे. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, बघू शकता. साईज पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेले काका हे? पंधराशे. कुठला आहे माल? डकंब. पंधराशे रुपये, one thousand five hundred rupees. कोणतं बियाणं होतं हो? घरगुती आहे का? बरं, पंधराशे. किती माल आहे टोटल? नाही गाड्या साठवायचे का लगेच काढायचे? बर, पंधराशे रुपये गेलेले. पावती बघू शकता. One thousand five hundred rupees. काय भाव गेले हो? कुठला आहे माल? आठशे साठ गेलेला आहे. बघू पुढं. ड्राय माल आहे एकदम, क्वालिटी चांगली. काय भाव गेले हो? सतराशे सव्वीस. कुठला आहे माल? जयदर. सतराशे सव्वीस गेलेला आहे. कोणता बियाण्याचा माल आहे हा? घरगुतीच आहे का? बरं, वीस पावती बघू शकता. One thousand seven hundred twenty six rupees, सतराशे सव्वीस. सुपर क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले हो? पंधराशे एक्कावन्न. कुठला आहे माल? गादवा माळून घे का? बरं, पंधराशे एक्कावन्न. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, पंचावन्न साठ साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले दादा हे? पंधराशे. कुठला आहे माल? पालखेड. कोणतं बियाणं होतं?
अनुराधाचं बियाणं आहे, पंधराशे गेलेले, one thousand five hundred rupees. Super quality dry माल एकदम. बघू पुढं गेले आठशे अकरा. सुपर क्वालिटी माल आहे, बघू शकता. साईज पण चांगली, कलर चांगला आहे. काय भाव गेले काका हे? सोळाशे एक्कावन्न. बरं, सोळाशे एक्कावन्न गेलेले, one thousand six hundred fifty one rupees. कुठला आहे माल? सय्यद पिंपरी. ओके. गेले हो
बाराशे नऊ रुपये.
बाराशे नऊ. कुठला आहे माल? वडाळी नजीक. बाराशे नऊ रुपये गेलेले. बघू पुढं. हो गेले
तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ. बर, गोल्टी आहे, तीनशे साठ गेलेले. सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले हो? बाराशे. कुठला माल आहे? वडनेर भैरव. काय भाव गेले? एक हजार. एक हजार साठ. हा किती गेले ना? पंधराशे का? पंधराशे गेलेला आहे शेतकऱ्यांनी, पंधराशे रुपये गेलेला आहे कांदा. ड्राय माल आहे. काय भाव गेले हो? पंधराशे एक्कावन्न. कुठला आहे माल दादा? वनसगाव. बर, पंधराशे एक्कावन्न. कोणतं बियाणं हो?
बियाणं घरगुतीच होतं.
बरं, किती माल आहे टोटल?
साधारणपणे सात आठ टक्के
सात आठ ट्रॅक्टर. सगळं साठ काढायचा का साठवायचा आहे?
साठवलेलं आहे चांगलं.
साठवलेला आहे का? बरं. हो गेले काका कांदे? बाराशे. बाराशे रुपये गेलेले. रानवडचा कांदा आहे. खाद आहे. काय भाव गेले खाद?
तीनशे रुपये.
तीनशे. बर, काय भाव गेले हो? किती?
तेराशे
तेराशे पंचवीस. कुठला आहे माल? कुठला?
तांदळवाड.
तांदूळ. तेराशे पंचवीस. काय भाव जाईल?
सव्वा बाराशे.
सव्वा बाराशे. कुठला आहे माल?
ठीक आहे.
एक खरणी. सव्वा बाराशे, बाराशे पंचवीस. One thousand two hundred twenty five rupees. Medium size. काय भाव गेलेले?
सहाशे रुपये.
सहाशे. बर, सहाशे गेलेले. भाव गेले हो?
आठशे चौदा रुपये. आठशे चौदा.
आठशे चौदा. कुठला आहे माल? कुठला? रेडगाव. चौदा गेलेला आहे. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो?
तेराशे रुपये.
तेराशे. कुठला आहे माल हा? तांदळाच. कोणतं बियाणं होतं हे? प्रसादचं का? प्रसादचं बियाणं आहे. तेराशे रुपये. किती माल आहे टोटल?
तीस
सर्व साठवायचं आहे का काढायचं आहे लगेच? साठवायचे आहे का? बरं, तेराशे रुपये गेलेला आहे. बघू पुढं. काय भाव गेले हो? आठशे. आठशे गेलेले आहे.
सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, कलर एकदम रेड आहे. काय भाव गेले?
चौदाशे चौदाशे
चौदाशे. कोणतं बियाणं होतं हे?
तसंच.
प्रसाद का? बरं, चौदाशे रुपये. सुपर क्वालिटी, साईज पंचेचाळीस पन्नास आहे, पण मग कलर एक नंबर आहे. गेलेला आहे one thousand four hundred rupees.
चौदाशे
पावती बघू शकता, चौदाशे रुपये. वडाळी भोईचा माल आहे, ड्राय माल आहे. साईज बघू शकता, पंचावन्न साठ पासष्ट साईज आहे. काय भाव गेले हो? पंधराशे अकरा. कुठला माल आहे हा? हुडजोळचा का? पंधराशे अकरा. किती माल आहे टोटल? बाहेरच आहे का? बरं, पंधराशे अकरा, one thousand five hundred eleven rupees. काय परवडतं का नाही एवढ्यात? <laughs> पंधराशे अकरा गेलेले. बघू पुढं गेले हो आपले बाराशे. कुठला आहे माल?
कोणी
हो नाही, बाराशे रुपये. काय भाव गेले दादा?
चौदा चाळीस.
चौदाशे चाळीस. कुठला आहे माल? शिरवाडे वणी, चौदाशे चाळीस. भाव गेले हो?
चारशे एकवीस.
चारशे एकवीस. बर.